हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 25 जानेवारी वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे शाकंभरी पौर्णिमा आणि या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा उद्या जुळून आलेला आहे. उद्या गुरुवार आहे, तर बघा असा एक सुंदर योग उद्या जुळून आलेला आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवार येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि या दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे आणि ही पौर्णिमा नवीन वर्षातली पहिली पौर्णिमा सुद्धा आहे आणि हा पहिलाच गुरुपुष्यामृत योग सुद्धा या पहिल्या वर्षातला उद्याच्या दिवशी आलेला आहे आणि त्यामुळे या दिवसाला एक अतिशय विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. शाकंभरी पौर्णिमा जी आहे तर ती देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी अतिशय शुभ असा दिवस मानला जातो. तर या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते किंवा जागृत अवस्थेमध्ये असते, त्यामुळे तिची सेवा आणि उपाय करणाऱ्यांना धनधान्य समृद्धी ती प्रदान करत असते. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी आपलं नशीब बदलवण्यासाठी आपल्याला बरेचसे उपाय आणि सेवा सुद्धा करायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला अशी एक वस्तू टाकायची आहे, त्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबीही नष्ट होईल आणि आपल्या घरातली नकारात्मकता, त्याचबरोबर निगेटिव्हिटी, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुबाधा, शत्रुपीडा, तर अशा सर्व अडचणी सुद्धा आपल्या दूर होतील आणि आपल्या प्रत्येक इच्छा या पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत, त्यामुळे आपलं शरीर शुद्धीकरण होत असतं, त्याचबरोबर आपलं मनाचं सुद्धा शुद्धीकरण होत असतं. बऱ्याच वेळेला आपण वाईट शब्द बोलत असतो किंवा वाईट ठिकाणी आपण जात असतो, तर तिथली जी नकारात्मकता असते तर ती आपल्यासोबत येत असते आणि जेव्हा आपल्या अंगामध्ये नकारात्मकता वाढत असते तेव्हा आपल्याला अपयशाची पायरी जी आहे तर ती चढावी लागत असते. आपण एखादं महत्त्वाचं काम करत असू तर त्या महत्त्वाच्या कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होत नाही किंवा आपल्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल, आता खूप दिवसांपासून जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल आणि ती इच्छा जर तुमची पूर्ण होत नसेल आणि त्यामध्ये वारंवार तुम्हाला काहीतरी अडचणी येत असतील किंवा तुमच्यामध्ये जर काही दोष असतील तर यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्यासोबत होत राहतात. एखादी शत्रुपीडा असेल, शत्रुबाधा असेल किंवा आपले घरातले किंवा बाहेरचे जे काही गुपित शत्रू असतील किंवा हितशत्रू असतील तर या सर्व शत्रुबाधा, शत्रुपीडा दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो.
आपण या दिवशी हा जर उपाय केला तर नक्कीच आपले सगळे शत्रू जे आहेत तर ते दूर होतील आणि जर आपल्याला कुठल्याही प्रकारचा दोष लागलेला असेल तर तो सुद्धा दूर होईल आणि आपल्या ज्या काही अडचणी आहेत आयुष्यामधल्या तर त्या अडचणी आपल्या दूर होतील. आता जर समजा एखादा व्यक्ती अचानकपणे चिडचिड करायला लागला असेल तर त्याचे महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, सतत आजारपण, त्याचबरोबर त्या कामामध्ये जर तुम्हाला अपयश मिळत असेल तर या वेळेला आपल्याला काय करायचं असतं पहा, पवित्र गंगेवरती स्नान करायचं असतं आणि त्यामुळे आपल्या जे काही आपल्याकडनं कळत न कळत जे काही पापं झालेली असतात किंवा जे काही आपल्यामध्ये दोष असतात तर ते हे संपूर्णपणे यामुळे दूर होत असतात. पण आता प्रत्येकालाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं हे शक्य नसतं, तर अशा वेळेला काही वस्तू आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर आपल्याला पवित्र गंगेमध्ये स्नान केलं इतकंच पुण्य हे आपल्याला मिळत असतं. आता त्यामुळे आपली जी काही वाईट कर्म आहेत, पापं आहेत तर ती संपूर्णपणे नष्ट होत असतात. तर उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला तुमचा कुंडलीमधला गुरुग्रह मजबूत करण्यासाठी, स्ट्रॉंग करण्यासाठी आणि त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती होण्यासाठी, आर्थिक समस्या, पैशाच्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर गंगाजल सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. गंगाजल टाकल्यामुळे आपलं संपूर्णपणे शरीराचं शुद्धीकरण होतं आणि पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकंच पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. त्यामुळे गंगाजल सुद्धा आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता गंगाजल तुमच्याकडे जर नसेल तर कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये तुम्हाला गंगाजलची बॉटल ही अगदी इझिली मिळेल, तिथून ते तुम्हाला आणायचं आहे आणि ते टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला खडे मीठ सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ टाकलं तरी सुद्धा चालेल. तर खडे मीठ टाकल्यामुळे आपल्या शरीरातली जी काही नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्ती असतील, शत्रुबाधा असतील तर त्या सुद्धा यामुळे संपूर्णपणे नष्ट होतील. त्यामुळे आपल्याला खडे मीठ सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि पिंपळाचं पान जर तुम्हाला मिळालं तर ते सुद्धा तुम्ही नक्की या तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाका. तर हे पान आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्या कुंडलीमधला जो काही राहू केतू शनीचा प्रभाव आहे किंवा त्याचा जो त्रास आहे तर तो सुद्धा यामुळे कमी होतो आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होते. आणि त्याचबरोबर आपल्याला जर काही आजारपण असतील तर ती सुद्धा यामुळे दूर होतात. त्यामुळे पिंपळाचा पान सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. मिळाला तर नक्की आवर्जून टाका, नाही मिळालं तर स्किप केलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला या गुरुपुष्यामृत योग, त्याचबरोबर पौर्णिमा आणि गुरुवार असे 3 योग उद्याच्या दिवशी जुळून आलेले आहेत आणि त्यामुळे तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यामध्ये या सांगितलेल्या वस्तू टाकायच्या आहेत. जर तुमच्याकडे यातली एखादी वस्तू नसेल तर तुम्ही ती स्किप केली तरी सुद्धा चालेल. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या गुरुवार आहे, तर त्यामुळे आपल्याला उद्या आपले केस हे चुकून सुद्धा धुवायचं नाहीये आणि आंघोळ करत असताना आपल्या मनामध्ये आपल्याला ओम श्री विष्णू देवाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा तुम्हाला मंत्र म्हणत ही आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवांची पंचोपचारे पूजा करायची आहे. स्वामींना अभिषेक घालायचा आहे आणि त्यांची पूजा करायची आहे, कारण उद्या गुरुवार आहे आणि गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो. त्याचबरोबर भगवान श्री विष्णूंना सुद्धा हा वार समर्पित असतो, त्यामुळे आणि उद्या पौर्णिमा सुद्धा आहे, त्यामुळे आपल्याला उद्या भगवान श्री हरी विष्णूंवरती सुद्धा अभिषेक घालायचा आहे. माता लक्ष्मीला सुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी अभिषेक हा घालायचा आहे. आता तुम्ही पंचामृताने घालू शकता किंवा कच्च्या दुधाने सुद्धा घातला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि आपल्या स्वामींची उद्याच्या दिवशी पंचोपचारे पूजा करायची आहे अभिषेक घालून, आणि सांगितलेल्या सेवा सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी करायच्या आहेत. आता कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि कोणते कोणते बरेचसे उपाय करायचे आहेत, तर हे तुमच्यासोबत मी आधीच्या व्हिडिओजमध्ये शेअर केलेलं आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की चॅनलला व्हिजिट करून आपले ते व्हिडिओ बघा, जेणेकरून त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.